नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
जिप्सी प्रतिष्ठानच्या वतीनं नटराज पूजनाने नवीन वर्षाचे स्वागत. जिप्सी प्रतिष्ठानच्या वतीनं नटराज पूजन करून नवीन वर्षाचे स्वागत ही प्रथा नवीन पिढीला दिशादर्शक. आमदार संग्राम जगताप. अहिल्यानगर येथे जिप्सी प्रतिष्ठानच्या वतीनं नटराज पूजन करून नवीन वर्षाचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. ज्येष्ठ अभिनेते श्रेणिक शिंगवी, अध्यक्ष शशिकांत नजान, अनंत रिसे, स्वप्नील मुलोत आणि शेखर वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की नाटक हे समाज प्रबोधनाचे प्रभावी माध्यम असून नटराज पूजन करून नवीन वर्षाचे स्वागत करण्याची जिप्सी प्रतिष्ठानची 26 वर्षांची परंपरा अनुकरणीय आहे. त्यांनी येत्या काही महिन्यात नगर शहरात अद्ययावत नाट्यगृह सुरू होणार असल्याची घोषणाही केली. जिप्सी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शशिकांत नजान यांनी या परंपरेचे महत्त्व सांगितले. श्रेणिक शिंगवी यांनी संस्थेचे अनेक तंत्रशुद्ध कलाकार घडवल्याचे अधोरेखित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनंत रिसे यांनी केले, तर आभार स्वप्नील मुलोत यांनी मानले. नगरच्या सांस्कृतिक वारशाला पुढे नेण्याच्या या उपक्रमाला सर्व स्तरातून दाद मिळाली आहे.